मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये एका प्रसिद्ध अभिनेत्याची एंट्री झाली आहे. तर नेमका कोण आहे तो अभिनेता आणि कोणती भूमिका साकारणार आहे ते आपण ते पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. सावळ्याची जणू सावली ही मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेवरती प्रेक्षकांनी भरभरून असं प्रेम केलं. मालिकेतील सर्वच पात्रे घराघरात लोकप्रिय झाले आहेत. विशेष म्हणजे सारंग आणि सावलीची जोड आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत आहे. सावलीची भूमिका प्रसिद्ध अभिनेत्री प्राप्ती रेडकर साकारत आहे, तर सारंगची भूमिका प्रसिद्ध अभिनेता सायंकित कामत साकारत आहे. पण अशातच त्या मालिकेमध्ये एका प्रसिद्ध अभिनेत्याची एंट्री झाली आहे. तो अभिनेता म्हणजे रुचिर गुरव. आता सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये सोहम ही भूमिका साकारताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर त्याच्या येण्याने मालिकेला काय नवीन वेगळं वळण येईल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सावळ्याची जणू सावली ही मालिका आवडते का आणि या मालिकेमध्ये अभिनेता रुचिर गुरवला पाहायला आवडेल का? कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.